मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. सध्या दूध उत्पादक शेतकरी इतका भयानक अडचणीत आलेला आहे. 2 महिने, अडीच महिने होत आले कोरोनानं आणि लॉकडाऊन जाहीर करून आणि कोरोनामुळे अख्ख्या जगाबरोबर भारत देशाला कोरोनाने अक्षरशः गुडघे टेकायला लावलेत. अशा परिस्थितीत 2-2.5 महिन्यापूर्वी तुमचं सोनाई असो, प्रभात असो, स्वराज्य असो, व्हॅटसन असो, इतर सगळ्या दूध संघ 32 ते 34 रुपये प्रति लिटर दुधाला भाव देत होते. त्याच्यानंतर कोरोना आणि लॉकडाऊन सुरू झाल्यामुळं मार्केट बंद झालं, हे आम्हाला मान्य आहे. परंतु त्याच्यावरून डायरेक्ट त्यांनी 19 ते 20 रुपयावरती दूध संघाने भाव द्यायला सुरुवात केली. मला सांगा, दूध उत्पादक शेतकरी भयानक अडचणीत आलेला आहे. अशा परिस्थितीत शासन सुग्रास पेंडीचे भाव कमी करत नाही, चुरा पेंडीचे भाव कमी करत नाही. एका जनावराला दिवसभराचा चारा 200 रुपयाचा लागतो. अशा परिस्थितीत दूध उत्पादकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि याबाबत राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी 2 महिन्यापूर्वी जाहीर केलं होतं की प्रति लिटर 25 रुपये दर द्यावा, तरीसुद्धा या दूध संघाने त्यांचा आदेश न पाळता मनमानी कारभार सुरू करून हा दूध उत्पादक शेतकऱ्यावरती अन्याय चालू केलेला आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी 25 रुपये प्रति लिटर दुधाला दर मिळालाच पाहिजे आणि आता गेलेल्या 2-2.5 महिन्याचा फरक 5 रुपये दूध उत्पादकाचा प्रति लिटर तो त्या दूध उत्पादकाच्या खात्यावरती त्वरित जमा करावा या मागणीसाठी. आणि जे दूध संघ आहेत ते दूध संघ कोरोनामुळे अडचणीत आलेत म्हणून कोरोनामुळे काय जनावरांनी चारा कमी खायला सुरुवात केलेली नाही. मला निम्मा चारा द्या, निम्मा राहू द्या. त्यामुळं दूध उत्पादक शेतकरीला खर्च हा तेवढाच आहे. त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, दुग्ध विकास मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय भरणे मामा यांना मी विनंती करतोय की लवकरात लवकर या सुग्रास पेंड आणि चुरा पेंडीचे दर कमी करून प्रति लिटर 5 रुपये फरक द्यावा शेतकऱ्यांचा. आणि इथून पुढे सुद्धा 25 रुपये प्रति लिटर देण्यासाठी या दूध संघाला, खाजगी दूध संघाला बंधनकारक करावं. व्हॅटसन 25 रुपये दर देतं, त्या दूध संघाला परवडतो आणि हे सुद्धा दूध संघ तेच आहेत, ह्यांना का परवडत नाही? पर राज्यात दूध जातं व्हॅटसनचं. तर असा दुजाभाव न करता लवकरात लवकर या दूध उत्पादकांना न्याय द्यावा, अन्यथा महाराष्ट्र शासनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही 4 दिवस वाट बघून येत्या 5 तारखेला सोलापूर जिल्ह्यामध्ये गावोगावी माझे दूध उत्पादक शेतकरी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मोफत दूध वाटप करून शासनाचा निषेध केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, याची जबाबदारीने नोंद घ्यावी. आणि ह्याच्यामध्ये मला आवर्जून आणखी एक गोष्ट सांगायची आहे की दूध संघाने ह्या दुधाची ह्या 2 महिन्यात पावडर तयार केलेली आहे, बटर तयार केलेत, त्याची आता परदेशात पाचपट भावाने विक्री करायचं त्यांचं नियोजन चाललं आहे. सध्यासुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये पावडर विक्री सुरू केलेली आहे असं आम्हाला समजतंय. त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांनी जातीने लक्ष घालून ह्यांना 2-2.5 महिन्याचा 5 रुपये प्रति लिटर फरक द्यायला बंधनकारक करावा, अन्यथा ह्यांच्यावरती फसवणुकीचे गुन्हे दाखल.